या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
नुकत्याच पार पडलेल्या तालुक्यातील सोमठाणे येथील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूकमध्ये आमदार माणिकराव कोकाटे यांच्या समर्थकांचे पॅनल विजयी झाले, तर त्यांचे धाकटे बंधू भारत कोकाटे यांच्या पॅनलला अवघ्या 2 जागा मिळाल्याने त्यांनी पत्रकार परिषदेतून मतदान मोजणी प्रक्रियेवर संशय निर्माण केला. झालेल्या मतदानात मतांची वैध व अवैध बेरीज जुळत नसल्याने त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यावर चुकीच्या पद्धतीने निवडणूक प्रक्रिया राबवल्याचा आरोप केलाय. या निवडणुकीत 536 पैकी 511 जणांनी मतदान प्रक्रियेत भाग घेतला. सर्वसाधारण गटात 511 वैध मतदान झाले, तर 48 मते अवैध ठरवण्यात आली. या दोन्हींची बेरीज 559 इतकी होते. मतदान 511 झालेले असताना मतपत्रिका 559 कशा, असा प्रश्न यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेतून सोमठाणेचे सरपंच भारत कोकाटे यांनी केला. या पत्रकार परिषदेत सरपंच भारत कोकाटे, अरुण कोकाटे, मगन कदम, दिनकर कोकाटे, सोमनाथ रुकारी, ज्ञानेश्वर कोकाटे, बद्रीनाथ कोकाटे, मधुकर धोकरट, सोमनाथ जगताप, घमन गोसावी, छबुबाई धोकरट, द्वारकाबाई धोकरट, भगवान साळवे आदी उपस्थित होते. तर या सर्वांनी याबाबत विभागीय सहनिबंधक, जिल्हा उपनिबंधक व सहाय्यक निबंधक यांच्याकडे तक्रार केली आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
सोमठाणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची जी पंचवार्षिक निवडणूक झाली, त्या निवडणुकीच्या मतदान आणि मतमोजणी यामध्ये जी काही सावळा गोंधळ झाला आहे तो मी आज तुम्हाला सांगू इच्छितो. निवडणूक प्रक्रिया सकाळी सुरू, मतदान प्रक्रिया सकाळी सुरू झाली आणि सकाळी आम्हाला असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं की जे अंध, अपंग, वृद्ध लोक आहे त्यांचं मतदान करण्यासाठी मी माझे 2 कर्मचारी नियुक्त केलेले आहे. मी त्यांच्या कुठल्याही नातेवाईक किंवा त्यांच्या मुलाला, नातवाला मतदान करून देणार नाही. त्यावर आम्ही त्यांच्याशी भांडलो आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला परवानगी दिली की ठीक आहे, ब्लड रिलेशनवाला कोणी असेल तर तुम्ही मतदान करू द्या. त्यानंतर मतदान सुरळीत पार पडलं, परंतु मतमोजणी मतदान 4 वाजता संपलं आणि मतमोजणी साधारणपणे 4:30 4:45 पर्यंत सुरू व्हायला हवी होती. ती मतमोजणी जाणीवपूर्वक तिला उशीर केला, अंधार पडून दिला आणि अंधार पडल्यानंतर मतमोजणीला लाईट लावून सुरुवात करण्याच्या आधी आम्हाला एजंट म्हणून 5 लोक त्या पॅनलचे, 5 लोक ह्या पॅनलचे आम्हाला मतमोजणीच्या हॉलमध्ये बोलवण्यात आलं. आमची बसण्याची सुविधा ही जो टेबल होता मतमोजणीचा त्याच्यापासून एक 5-6 फूट लांब केलेली होती आणि त्यांनी जो टेबल लावला होता तो राऊंड टेबल केला होता. चारी बाजूने सगळे त्यांचे कर्मचारी बसले, मधी मतपत्रिका त्यांनी पेटीतून खाली केल्या, पहिली पेटी फोडली, मतपत्रिका खाली केल्या, नंतर सर्व कर्मचारी उभे राहून मतपत्रिका जोडत होते. आम्हाला असं सांगण्यात आलं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून की जोपर्यंत आमचे कर्मचारी मतपत्रिका जोडवत आहे तोपर्यंत तुम्ही जागेवरून हालायचं नाही, कोणी उठायचं नाही. आम्ही एका बाजूला कोपऱ्यात बसून होतो आणि त्यांचं कामकाज चालू होतं. ते मतपत्रिका जुळवताना त्यांनी काय करताय हे आम्हाला दिसत नव्हतं.
त्यानंतर आम्ही पहिली पेटीच्या मतपत्रिका जुळून झाल्यानंतर मागणी केली की आता ही पहिली पेटी तुम्ही फोडली, मतपत्रिका जुळवल्या, याची तुम्ही मतमोजणी करून घ्या आणि नंतर दुसरी मतपेटी फोडा. परंतु निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमचं ती पण मागणी अमान्य केली आणि दुसरी मतपेटी फोडून त्याच्यातल्याही मतपत्रिका जुळवल्या. सगळी जुळवाजुळव केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं आम्हाला की आता आम्ही पॅनलच्या मतपत्रिका बाजूला काढणार आणि क्रॉस मतपत्रिका बाजूला काढणार. खरं तर असं न करता त्यांनी 2500 सर्रास 2500 25-2500 जे गठ्ठे करून मतमोजणी सुरू करायला हवी होती, असं न करता त्यांनी पॅनलच्या मतपत्रिका बाजूला काढल्या. आणि योगायोग बघा किंवा ठरून म्हणा, आमच्याही पॅनलला 125 मतपत्रिका निघतात, त्यांच्याही पॅनलच्या 125 मतपत्रिका निघतात, असं होऊच शकत नाही. दोन्ही पॅनलला सारखेच मतं कसे असू शकतात? आणि क्रॉस मतपत्रिका निघाल्या 175 आणि बाद निघाल्या 48. या टोटल मतदान झालं 511. या मतपत्रिकांची सगळी बेरीज केली तर ती 478 होते. मग 33 मतपत्रिका गेल्या कुठं? 511 मतदान झालंय. त्यांनी आम्हाला जो निकाल दिलाय त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला 511 वैध दाखवलाय, त्याच्यात परत 48 बाद दाखवत आहे, म्हणजे ते परत 559 होत आहे. म्हणजे तिथेही ताळमेळ नाही. कुठल्याही गटामधल्या ज्या मतपत्रिका आम्हाला त्यांनी दिल्या, निकाल दिला सॉरी, त्या निकालामध्ये प्रत्येक गटामध्ये घोळ आहे, प्रत्येक गटामध्ये मतपत्रिकेची संख्या जुळत नाही, त्यामुळे त्याच्यावरही आमचा संशय. त्यानंतर आम्ही क्रॉस मतपत्रिका त्यांनी मतमोजणीला सुरुवात केली आणि आम्हाला त्या क्रॉस मतपत्रिकेच्या मोजणीमध्ये अडकून ठेवून त्यांनी पॅनलच्या मतपत्रिका त्यांच्या ताब्यात घेतल्या आणि मग त्या काय झाल्या, कसं झालं, काय केलं, हे सगळं झाल्यानंतर बाद मतपत्रिका मोजण्यासाठी जेव्हा आमच्याकडे आल्या तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की एकूण 50 बाद मतपत्रिका होता, त्यापैकी 2 आमच्या जनसेवा पॅनलच्याच मतपत्रिका निघाल्या, त्या आम्ही बाहेर काढल्या, राहिल्या 48. 48 मध्ये साधारणपणे 7 मतपत्रिका या खरोखर बाद होत्या की पूर्ण फुल्या मारलेल्या, काहींनी अंगठे मारलेले, काहींनी 11 फुल्या, काहींनी 12 फुल्या, काही 10 फुल्या अशा होत्या. त्या काही अशा वैयक्तिक कुठल्या पॅनलच्या नव्हत्या. परंतु 41 मतपत्रिका ह्या पूर्णपणे जनसेवा पॅनलच्या होत्या. 8 मतं ही नारळाला गेलेली होती आणि एकच मत मोटर गाडीला जात होतं आणि ते एक मत ठराविक एकाच उमेदवाराला एकाच कोपऱ्यात जात होतं. आणि 8 ठसे आमचे जे नारळाचे होते ती स्पष्ट होती एकदम, आणि एक जे मोटर गाडीला जे एक मत गेलेलं होतं ते अस्पष्ट होतं. त्यावरून आमचा संशय असा आहे की ही ह्या मतपत्रिका बाद करण्यात म्हणजे स्वतःहून कर्मचाऱ्यांनी काहीतरी सावळा गोंधळ करून त्या बाद केल्या आणि आमच्याच पॅनलच्या 41 मतपत्रिका बाद होता, समोरच्या पॅनलची एकही मतपत्रिका बाद होत नाही. त्यामुळे आमचा संशय की ह्या सर्व मतमोजणी प्रक्रियेमध्ये फार मोठा सावळा गोंधळ झाला आहे, काहीतरी राजकीय दबावापोटी हा निर्णय घेण्यात आलेला असावा अशी आमची खात्री आहे. विभागीय सहनिबंधकांनाही दिलंय, त्यानंतर जिल्हा निबंधकांना दिलंय आणि सहाय्यक निबंधकांना दिलंय, परंतु आम्हाला जिल्हा निबंधकांनी असं सांगितलं की तुम्हाला सहकार कोर्टात इलेक्शन पिटिशन दाखल करायला लागेल आणि मग फेरमतमोजणी कोर्टाच्या आदेशाने होईल. यामध्ये आम्ही आता इलेक्शन पिटिशन दाखल, सहकार कोर्टामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. 1-2 दिवसात आम्ही ते पिटिशन दाखलही करू, परंतु कोर्टाचा निर्णय जो काही होईल तो आम्हाला मान्य असेल, परंतु अशा प्रकारचे कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर त्यांच्या खात्याने, त्यांच्या डिपार्टमेंटने कारवाई करावी, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या तालुक्यातील इतरही सोसायट्यांच्या ज्या निवडणुका आहे पुढे भविष्यात, त्या सोसायट्यांमध्ये तरी असा गोंधळ होऊ नये, त्यासाठी ह्या सर्व कर्मचाऱ्यांना कारवाई करावी किंवा ह्यांची जिल्ह्याबाहेर बदली करावी असं आम्ही मागणी करणार आहोत. आणि आम्हाला येत्या 2-3 दिवसात सर्व माहिती उपलब्ध नाही झाली तर आम्ही मंगळवारी 1-2 तासाचं धरणे आंदोलन विकास सोसायटीच्या गेट समोर करणार आहोत. निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर विरोधी पॅनलच्या नेत्यांनी आम्ही जे पॅनल तयार केलंय, जनसेवा पॅनल, हे शिवसेनेचं पॅनल आहे अशी गावामध्ये त्यांनी लोकांच्या मनात एक धारणा निर्माण केली, परंतु असं काही नव्हतं. आमचं पॅनल हे आमच्या गावातील स्थानिक लोकांनी एकत्र येऊन आम्ही पॅनल तयार केलेलं होतं. यामध्ये सर्व गरीब घरातले लोक होते, परंतु उलट पक्षी त्यांच्या पॅनलमध्ये शिवसेनेचा शाखा अध्यक्ष त्यांच्या पॅनलमध्ये होता, शिवसेनेचा एक कार्यकर्ता त्यांच्या पॅनलमध्ये होता. तसं आमच्या पॅनलमध्ये असं शिवसैनिक म्हणून कोणीही नव्हतं. आणि मला जर शिवसैनिक असं समजत असतील ते, तर अजून माझा अधिकृतरित्या प्रवेश झालेला नाही, पण तो लवकरच होईल हे मी सांगू इच्छितो. हा तालुक्यामध्ये संदेश जावा असं म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय, अशी मागणी करतोय की यापुढे तालुक्यामध्ये ज्याही काही सहकारी सोसायटीच्या निवडणुका होतील त्यामध्ये तालुक्यातले कर्मचारी निवडणूक निर्णय अधिकारी न नेमता तालुक्याबाहेरच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मी मागणी करतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.